रसिक होऊ दे, दंग चढू दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज मनाला. हात जोडतो आज आम्हाला दान तुझा दे संग.
मी हे बघ पॅराशूट फॅराईडची बॉटल, बाम बाम मिळत नाहीये, पण कैलास जीवन, बायोलॅक्सिन, आयोडेक्स सगळ्या बॉटल घेतल्या. आईने शंकरपाळ्या आणि चकल्या केल्या होत्या परवा, त्या सुद्धा मी बॅगेत भरलेल्या आहेत. फक्त बामाची बाटली मला मिळत नाही.
अगं दर्शना, कुठे जाण्याची तयारी?
आईने ना कुठेतरी ठेवली असेल. फोन फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव. आईचा तास सुरू झाला. ठेव फोन ठेव. आई, किती छान बाहेर पाऊस पडतोय ना. पावसात कुठे जाते ग दरवर्षी? काय
अगं दोन दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि अशा या पावसात तुला पिकनिकला जायचंय?
आई, जाऊ दे ना ग पिकनिकला. दरवर्षी जाते की ना हो मी बाबा.
अरे पण गेलंच पाहिजे का दरवर्षी असं काय का? एखाद वर्षी स्किप करून द्यायचं.
बाबा पाठव, हो, फक्त एकदाच पाठवा ना बाबा. पाठवता ना की नाही तुम्ही मला दरवर्षी? प्लीज.
ही ना ऐकणार नाही, हट्टी आहे.
हो. मागच्याच आठवड्यातली गोष्ट, असाच कॉलेजचा ग्रुप फिरायला गेला आणि त्यांचा जीव धोक्यात आला, म्हणून मला काळजी वाटते.
अरे बापरे.
अगं दर्शू, नको जाऊ यावेळी.
आई, बाबाची बाटली कुठे ठेवली आहे आई प्लीज, मी स्ट्रॉंग आहे की नाही? जाऊ देत ना मला. बाबाच म्हणतात तू स्ट्रॉंग मुलगी आहेस म्हणून. जाऊ देत ना ग आई मला.
बरं ठीक आहे.
ही नाही.
तुझ्यासोबत कोण कोण येणार आहे?
आता कसं विचारलंस? हा म्हणजे बघ, हा माझ्याबरोबर अभय, मितेश, श्रावण, अर्जुन आणि क्षितिज, आणि मला न्यायला ना पार्थ सुद्धा गाडी घेऊन येणार आहे.
अहो सगळी मुलंच दिसतायत, लोक चर्चा करतील.
माझ्या बाबाची बाटली ना मिळतच नाहीये कुठे. आईने कुठे ठेवली आहे ना मला आठवत नाही.
काळजी नको करू तू. मुलं जरी असली तरी ती मॅनेज करणार सगळं व्यवस्थित.
अहो, काहीतरी समजवा तिला, तिला जायला काय सांगताय तुम्ही?
अहो दर्शनाची आई, काय एवढी लगबग चालली तुमच्याकडे?
हा.
आल्या आल्या का?
हे असं बोलायचं नाही मोठ्यांना.
काय हो बघा ना, खाली किती मोठी गाडी, किती मुलं आलेली आहेत. काय कार्यक्रम आहे की काय तुमच्याकडे?
अहो आमची दर्शना पिकनिकला चालली.
पिकनिकला आणि मुलांबरोबर? आम तुम्हाला बाई जमतं, आमच्याकडे नाही बाई असं काही चालणार. पोरीची जात आणि कसलीही थेरड, गळ्याला घोर लावेल ना तेव्हा कळेल बाई तुम्हाला.
हम्म? सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. तू लक्ष नको देऊ आई, तू काळजी घे हा तुझी.
काही करा बाई एकदाच, मला काय पडलं यांचं.
अगं दर्शना, किती वेळ? ये लवकर.
चल लवकर.
हा हा बाबा, मी चार्जर घेतलाय, मोबाईल सुद्धा घेतलाय. आईची तुम्ही काळजी घ्या.
हो, मी काळजी घेईन.
मी
तू लोकेशन शेअर कर आणि
आणि फोन
नक्की नक्की बाबा.
व्यवस्थित सांभाळून जा.
कर.
हा?
हो बाबा, नक्की नक्की येते हा मी.
लोक सांभाळून जा.
हो बाबा, येते.
अहो, किती मुलं दिसतायत खाली. आत्ताच त्या शेजारच्या काकू सांगून गेल्या, बिल्डिंग मधली मुलं लोक बघतील तर चर्चा करतील.
अगं दर्शना काय म्हटली, सबसे बडा रोग
क्या कहेंगे लोग.
क्या
क्या कहेंगे लोग.
अहो
तू लोकांकडे इतरांकडे लक्ष देऊ नको. आपली मुलगी आहे ना ती स्ट्रॉंग आहे. आणि काय असतं या वयामध्ये ना मुलांना बाहेर असू दे, आपल्याच लाडाची मुलगी आहे,
अहो, तुमच्या लाडामुळे सगळं होतंय.
हम्म.
या वयामध्ये मुलांना बाहेर जावंसं वाटतं, एन्जॉय करायचा करावासा वाटतो, पिकनिकला जावंसं वाटतं, जाऊ द्यायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं, होतं सगळं मॅनेज.
अहो, काळजी तर वाटणारच. सोबत तिने एवढं सामान घेऊन गेले आणि त्या तेलाच्या बाटल्या एवढ्या कशासाठी घेतल्यात तेच कळत नाहीये. मुसळधार पाऊस पडतोय, मला तर काही सुचतच नाही बुवा.
तू आता असं कर, तू स्वयंपाकाचं बघ, मी जरा आराम करतो.
अरे बापरे, दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ, अजून लेकीचा पत्ता नाहीये, फोन सुद्धा लागत नाहीये. माझ्या मनात नाही नाही ते विचार येत आहेत. देवा, माझ्या मुलीला आणि तिच्या मित्रांना सुखरूप ठेव.
दर्शना, हे दर्शना बेटू, कुठे आहेस तू? आली नाही का अजून? काही दिसत नाही, कुठे?
अहो, दर्शना आली नाहीये अजून.
काय म्हणते, दर्शना अजून आली नाही? मग तू फोन नाही केला का?
अहो, मी फोन लावते, फक्त रिंग वाजते. आता तर फोन स्विच ऑफ येतोय.
अरे मित्रांचे फोन होते, त्यांना फोन लावायचा.
अहो, सगळ्यांना लावून झाला माझा फोन.
मला ऑफिसमध्ये कळवलं असतं तर मी बसल्या बसल्या फोन ऑफिसमध्ये कळवलं असतं तर मी बसल्या बसल्या फोन लावले असते ना.
अहो, तुम्ही कामात असाल म्हणून मी तुम्हाला फोन नाही केला.
लोकेशन तर शेअर केलं असेल ना तिने.
अहो, तिने लोकेशन पण शेअर केलं नाहीये, त्यामुळे मला आता खूप तिची काळजी वाटते.
अहो आता नुसती काळजी करून काय होणार आहे? काळजी करून प्रश्न मिटतात का? त्याच्यावर काहीतरी सोल्युशन आपण काढू शकतो.
अहो दर्शनाची आई, टीव्ही लावा बघा,
हा,
काय म्हणताय नातू?
तुमची दर्शना टीव्हीवर आहे.
अरे टीव्हीवर.
हो, अरे ही तर आपली दर्शना आहे.
हो.
वारीमधील लोकांची ती समाजसेवा करते आणि ती तर म्हटली होती मी पिकनिकला जाते, आणि ती तर या ठिकाणी समाजसेवा करते.
हो, खरंच.
अरे भगवंताचं दर्शन झालंय, म्हणजे त्या वारकऱ्यांचं दर्शन घेऊन दर्शनाच्या स्वरूपात त्या ठिकाणी अक्षरशः भगवंताचं दर्शन झालेलं आहे. खरंच खरंच आपली दर्शनानं गुणी आहे. मी म्हटलं होतं ना तुला, दर्शना आपले संस्कार वाया जाऊ देणार नाही. मला माझ्या मुलीवर विश्वास आहे.
खरंच
खरंच गुणाची हो आपली मुलगी.
खरंच दर्शनाच्या या वागण्याने नव्या प्रेरणेची ऊर्जा मिळाली. कोणत्याच बंधनात न राहता वारीत अडकलेल्यांना तिने ऊर्जा दिलेली आहे. त्याचप्रमाणे निरागस अबोल चेहऱ्यावरती हास्य निर्माण केलंय. खरंच गुणाची पोरग माझी ती.
खरं हो दर्शनाची आई, चुकलंच माझं. मी उगाच तुमच्या सुसंस्कारी मुलीकडे वाईट नजरेने बाग बघत होते. तिने तुमच्या दोघांचंच काय, आपल्या पूर्ण सोसायटीचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. खरंच हो, गुणाची पोरं तुमची. जगण्याचा खरा आनंद या दर्शनाला गवसलेला आहे.
हो, खरंच आहे.
खरंच निसर्गाची हिरवळ ज्याप्रमाणे आपल्याला आनंद देते त्याप्रमाणे आमच्या दर्शनाने आम्हाला आनंद दिलेला आहे आणि माझा मुलीचा मला सार्थ अभिमान आहे. हाच खरा जगण्याचा खरा सोहळा आहे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अन वाट कुठं काट मध्ये पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल चाल सुखेची, रगत निघल तरी बी हसल चाल सुखेची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझ दोस्त आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
मिस्टर टवके, केबिनमध्ये या जरा.
हो मॅडम. हॅलो मॅडम.
ऑफिसच्या सामानाची ऑर्डर लिहून घ्या.
सामान आणायचंय? काय आणायचंय?
फाईल दहा फाईल, पाच बॉक्स फाईल, Printing paper.
दहा फाईल, पाच बॉक्स फाईल.
बरीच मोठी ऑर्डर दिसते.
हो, असंच दिसतंय. मोठी ऑर्डर म्हणजे मोठं कमिशन.
चहा तरी घेऊ दे. तो काय चहा देणार, एक नंबर चिक्कट.
मॅडम, येताना टॅक्सीने असं चालेल का?
टॅक्सीने आपण वेळेवर या आणि पक्का बिल घेऊन या.
ओके. ओके.
सर, मोठी ऑर्डर, चहा द्या सगळ्यांना.
कसला चहा? काय संबंध?
तरी
अरे ऑफिसचं काम आहे, एवढी मोठी लिस्ट आहे, पुन्हा पक्क बिल पण पाहिजे बाईंना.
हो, नाही देणार तुम्ही म्हटलं ना.
सर देणार आहेत का? चिक्कट माणूस आहे, देणार आहे का चहा?
काय हो, नाही देणार.
टिंग टॉंग.
या आलात?
अरे आज तू एवढी वैतागलेली का वाटते?
वैतागू नको तर काय करू? मशीन मशीन बिघडले, कपडे हाताने धुवावे लागले.
अरे तो मशीनवाला आला नाहीस?
आला असता तर बोलले असते का?
हे काय भाजी आणले?
कोणती भाजी आणली?
भाजी भाजी मेथीची.
नेहमीच आहे, प्रीती शब्दात सुद्धा नाही.
अगं ती स्वस्त मिळाली ना म्हणून.
बरोबर आहे, स्वस्त मिळाली मग दहा बारा जुड्या आणायच्या, शेजारी वाटल्या तरी असत्या.
अगं आज पनीर पण आणणार होतो, खूप महाग ना, किती भेसळ असते त्याच्यात.
पनीर आणणार होतो, आणलं नाही. भेसळ फक्त आपल्यालाच, बाकीच्यांना नाही का हो? हम्म, बरोबर आहे. काय काय आणायचं काय नाही ह्यांचं नेहमीच आपलं चिक्कटपणा.
चालू चालू.
आणणार होतो, करणार होतो. अहो कधी गोडाचा शिरा नाही की कधी काही गोडधोडाचं नाही. हा आता बरं निघून जा तुम्ही, असे असे करतात हे.
मग प्लीज होतं
अहो काय मुलं बाहेर शेजारी गोड वास आला तरी मुलं म्हणतात की आई काय करायचं, मुलं माझ्या तोंडाकडे बघतात आणि हे असे तोंड फिरवून निघून जातात. मी काय करायचं? हौसेने एखादी साडी नाही की मुलांना धड कपडे नाही. काय काय म्हणून करायचं? नुसतं पैसा पैसा पैसा. काय करणार यांचं? हो यांचं म्हणजे काय असं सांगायलाच नको. मी तरी काय करणार? मी म्हणून अशी टिकले हो या घरात. या या माणसाने खरं तर असं बोलू नये, पण हा त्रासच असा आहे ना म्हणून बोलावं लागतं हो. पण खरं मनाने ना खूप चांगले आहेत ते, पण काय त्रास होतो मला कधीतरी. मी म्हणून टिकले यांच्या संसारात, दुसरी कोणी असती केव्हाच निघून गेली असती. काय सांगायचं, आजच मेला नशीब.
काय चिकटे आले नाही अजून?
काय चिकटा येतोय, जाऊ दे.
नाही हो. बघा.
अहो कोण पाहिजे तुम्हाला?
श्री चिंतामणराव टवके इथेच काम करतात?
चिकटराव ना?
चिकटराव नाही हो, श्री चिंतामणराव टवके.
अहो तेच ते चिंतामण कमलाकर टवके चिकट.
अहो कधी कोणाला चहा नाही, साधा नाश्ता नाही, काय करतो या एवढ्या पैशाचं देव जाणे. चिकटा माणूस.
अहो एकदम चिकट माणूस. एवढ्या पैसे जमवून काय करतो तेच कळत नाही आम्हाला.
तुम्ही चिंतामणराव टवकेंबद्दलच बोलताय ना?
हो.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
म्हणजे काय माहितीये तुम्हाला त्यांच्याविषयी?
अहो ती व्यक्ती खूप दानशूर आहे आणि त्यासाठीच मी आज इकडे आलेलो आहे.
हो.
मी वाडा वाळवंटा आदिवासी भागातून आलोय. तुमचे टवके प्रत्येक वर्षी आमच्या आदिवासी पाड्यात येतात आणि तेथील गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय पुस्तकं, पोषण आहार हे मोठ्या स्वरूपात देणगी देतात.
काय?
काय बोलतो?
हो, आणि ते स्वतःच नाही तर त्यांच्यासारखे असे वेगवेगळे दानशूर व्यक्ती ते आमच्याकडे घेऊन येतात आणि आमच्या मुलांचा भलं करतात. आणि खरं सांगू का, त्यांच्या या कार्यामुळे यावर्षी आमच्या दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे.
काय म्हणता?
अरे वा,
आणि त्याचंच निमंत्रण मी घेऊन आलोय त्यांना सत्कारासाठी, आणि त्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी केला जाणार आहे.
काय माहितच नव्हतं.
ते आज आले नाही आहेत का?
नाही,
नाही, येतील येतीलच ते, येतीलच.
बरं, माझं एक काम करा, ही निमंत्रण पत्रिका तुम्ही त्यांना द्या आणि तुम्ही सर्व सुद्धा जर तिकडे या, मग तुम्हाला कळेल की ते थोडे थोडे पैसे जे वाचवतात, चिकटपणा करतात, तर त्या पैशांचा सदुपयोग कशा प्रकारे करतात.
हो ना.
हम्म.
मग तुम्हाला त्या माणसाची खरी ओळख होईल. बरं, येतो मी, धन्यवाद.
या या.
धन्यवाद.
हे काय आपल्याला हसवत होतो.
आपल्याला काही माहितच नव्हतं याच्याबद्दल.
काय?
हो? अभिनंदन मित्रा.
अरे वा.
कसलं अभिनंदन,
अरे कसलं काय म्हणतोस?
अहो आम्हाला समजलं तुमच्या कार्याची महती.
कसलं कार्य माझं?
अहो सर, तुम्ही एवढी समाजसेवा करता, आमचा विश्वासच बसत नाहीये.
मी आणि समाजसेवा?
सर, वाड्यावरून एक व्यक्ती आली, तिने तुमचं समाजकार्य सांगितलं आम्हाला.
समजलं माहिती तुम्हाला सगळं काही?
म्हणजे काय?
मिस्टर टवके, तुमच्या कामाबद्दल तुमचं खूप कौतुक हं.
हो मॅडम.
आणि आमच्या ऑफिस ऑफिसचा तर तुम्ही सन्मानच केलेला आहे.
अगं
हम्म, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अरे अरे तू इथे कशी काय? तुला कोणी बोलवलं?
हम्म, काय प्रॉब्लेम झाला घरी?
काय प्रॉब्लेम झाली का घरी?
नाही, प्रॉब्लेम वगैरे काही नाही हो. मला खरंच तुमचं कौतुक वाटतं. या मॅडमनी फोनवर सांगितलं तेव्हा मला कळलं तुमच्या कामाबद्दल.
हा
असू द्या, असू द्या,
चुकलंच माझं हो, तुम्हाला
हा,
मी त्यांना कळवलं.
उगाचच रागराग बोलले.
नाही, थांबा थांबा, चुकलं माझं.
चुकलंच माझं हो, उगाचच मी रागराग करायचे घरी.
असू द्या, असू द्या. आजच आम्हाला यांच्या कार्याबद्दल माहिती मिळाली, म्हणूनच मीच त्यांना बोलवलेलं आहे तुमच्या दोघांचा सन्मान करण्यासाठी.
सर,
खरंच हा सर, स्वतःसाठी तर सगळे जग जगतात, पण इतरांसाठी जगणं हे खऱ्या अर्थाने जगणं आहे. आयुष्य मर्यादित असलं तरी चालेल, पण विविध रूपांनी त्याला अमर करता आलं पाहिजे. इतरांना मदत करणं म्हणजेच जीवन समृद्ध करणं.
जीवनात एक बाब नक्की लक्षात ठेवा, आपण किती जगलो हे महत्वाचं नाही, तर आपण कसं जगलो हे महत्वाचं आहे. देवाकडे पुष्कळ मोठं आयुष्य मागण्यापेक्षा आहे त्याच आयुष्यात इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करता गेला पाहिजे.
आपण ना नेहमी नकारात्मक विचार करतो. सकारात्मक विचार केला, थोडासा वेळ समाजसेवेसाठी दिला तर त्याच्यातून जो आपल्याला आनंद मिळतो तो इतरांनाही मिळतो आणि तो आनंद म्हणजेच खरा जगण्याचा सोहळा असतो.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, मानवाने मानसाशी मानसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे.
बापरे, किती हा मुसळधार पाऊस पडतोय. परमेश्वरा, देवीच्या उत्सवाला जायचंय, काय करणार आहे हा पाऊस काय कळत नाहीये. अहो काय ठरलं तुमचं?
कशाबद्दल?
अहो देवीच्या उत्सवाला जायचंय, विसरला?
मी अजिबात विसरलो नाहीये. अरे पण पाऊस बघ किती पडतोय.
अहो पाऊस पडतोय म्हणून जायचं नाही का? गेले दोन दिवस मला तुम्ही तेच सांगताय. हे काही नाही, उद्या आपल्याला जायचंय. आज संध्याकाळी येताना तुम्ही सगळं साहित्य घेऊन यायचंय.
मी काय ऐकणार नाही बाबा. बरं ठीक आहे, मी आता ऑफिसला जातो, मला उशीर होतोय, येताना बघ काहीतरी.
जा नीट जा तुम्ही. राधा काकू, अहो मला यांचं काही कळत नाहीये.
हा ताई.
पाऊस आहे म्हणून जायचं नाहीये का?
ताई, तुम्ही चिंता करू नका. मला खात्री आहे भाऊ आहे भाऊ तुम्हाला उद्या देवीच्या उत्सवाला नक्की नेतील. अहो आवरा पटपट, तुम्हाला ऑफिसला जायचंय, नाही तर उशीर होईल.
हो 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 राधा काकू, मी आता निघते, संध्याकाळी मी लवकर येते.
हो हो सांग.
हा
हो हो सांगा.
राधा काकू, आले आम्ही.
हा हा.
तसं सगळं बाकीचं सगळं केलेलं व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
हो हो केलंय.
अगं आलो मी, आणि जरा सामान घेऊन जा.
काय काय आणलं?
हे घे आणि सगळं बघ, तू जेवढं सांगितलं सगळं सामान आणलेलं आहे.
अय्या, म्हणजे उद्या आपण देवीच्या उत्सवाला जाणार?
आता ते बाकी काही विचार बसू नकोस, तू सगळी तयारी कर.
हो हो हो
हा, आणि जमलं ना ते एक कप चहा दे.
हो जमलं नाही का? दोन कप करते. राधा काकू, आणि सगळं साहित्य आणले आहे, उद्या जाणार आहोत.
हा. वा वा.
उद्या मात्र तुम्ही सकाळी वेळेवर या, मला मला सकाळी लवकर निघताय, तुम्ही वेळेवर या.
ताई, तुम्ही काही काळजी करू नका. मी अगदी सकाळी लवकर येईल, तुम्हाला हवी ती मदत करेल. तुम्ही निश्चिंत राहा.
राधा काकू, तुम्ही आहात म्हणून मी निश्चिंतच असते. तुम्ही उद्या या लवकर.
हो, मी येते हा. हा.
उतारा आहे. बापरे, हा मुसळधार पाऊस अजून काही थांबलेला नाही. काय कसं होतंय? अहो तुम्ही अजून मोबाईलवरच.
काय झालं आता?
अहो आपल्याला निघायचं नाही का? पाऊस बघा काय कसं निघायचंय, काय विचार कर.
ओ हो बाबा, तुला दे
ताई, मी आले हा.
हा हा राधा काकू जा. हा.
तुला देवीचं दर्शन घ्यायचं आहे, तिची ओटी भरायची आहे, नवस फेडायचं ना, सगळं सगळं होईल.
हो हो असं बोला. हम्म हम्म हो.
ठीक आहे. राधा बुवा आल्यात का? त्यांना जरा बोलव.
अहो राधा काकू काय करणार आहे? त्या पावसाचं काय करणार आहेत आता?
अगं तू बोलव तर आधी.
राधा काकू जरा या इथे.
हा,
हे बघा काय बोलतात ते.
काय भाऊ, काय काम आहे माझ्याकडे?
राधा काकू, एक दोन मिनिटं बसा बघू.
हो, कामं खूप आहेत किचन मध्ये.
अहो राधा काकू, कामं रोजचीच असतात, बसा दोन मिनिटं.
बरं बसा राधा काकू. हा लेके जाऊ तुम्ही. हा मोबाईल
बरं, आता मला एक सांग, आपण दरवर्षी देवीच्या उत्सवाला जातो, दर्शन घेतो, बरोबर आहे?
हो हो हो.
हे आपण का करतो सगळं?
अहो का म्हणजे काय, आज आपलं एवढं सुंदर घर आहे, हा कोणाचा आशीर्वाद आहे? आपल्या देवीचाच ना. आपण दोघंही आपण इतके छान नोकरी करतोय, आज आपली दोन्ही मुले इतकी छान शिक्षण घेतात आहे, आज आपल्या कुटुंबात आनंदी आनंद आहे. हा आपल्या कुलदेवतेचाच आशीर्वाद आहे ना.
अगदी बरोबर. त्या कुलदेवतेचा फक्त आपल्याच कुटुंबावर नाही तर सगळ्या विश्वावर आशीर्वाद आहे. पण मला एक सांग, मग त्या माऊलीला त्याचा भक्त संकटात अडचणीत येऊन दर्शन दिले आवडेल का?
हो नक्कीच नाही. कुठल्या आईला आपली मुलं संकटात आलेली आवडणार आहे? म्हणजे आपण जायचं नाही म्हणून?
असं नाही बाबा, मी येतो त्या मुद्द्यावर. आता मला एक सांग, आपण दोघेही ऑफिसला जातो, हे जे आपलं सुंदर घर आहे त्याचा सांभाळ कोण करतं?
हो. अहो राधा काकू.
आपण दोघेही निवांतपणे ऑफिसला जातो, कुठलाही विचार न करता तिथे छानपैकी काम करू शकतो, तर आपल्याला कुठलीही ती घरची चिंता नसते. हे कोण करतं सगळं?
कोण म्हणजे काय, राधा काकू.
आपली दोन्ही मुलं आपण गेल्यानंतर शाळेत जातात, शाळेतून व्यवस्थित घरी येतात, आपण येईपर्यंत त्यांचा सांभाळ छानपणे होतो.
हम्म.
हे सगळं कोण करतं?
अहो कोण म्हणजे काय विचारते, राधा काकूच करतात ना.
बरोबर ना?
हो.
मग विचार कर, ही सगळी कामं बिचाऱ्या राधा एकट्या करतात. म्हणजे जणू काय अष्टभुजा रूपात असलेली देवी साक्षात आपल्या घरात वावरते आणि अशी
हम्म, हम्म, हम्म.
वावरते. मग अशा देवीला सोडून आपण एवढ्या लांब पावसात दगदग करून तिथे जाऊन ओटी भरण्यापेक्षा आपण राधा काकूंची ओटी नाही भरू शकत?
अहो काय बोलताय?
भाऊ, ताई बरोबर म्हणते. मी जे काम करते त्याचा तुम्ही मला मोबदला योग्य देता. मी एक कामवाली असून सुद्धा अगदी घरच्यासारखी तुम्ही मला वागणूक देता. एवढा मोठा मान मला खरंच नकोय.
राधा काकू, हाच तर मोठेपणा आहे तुमचा. अहो, आज आमच्या दोन्ही मुलांना तुम्ही अक्षरशः आईसारखं सांभाळता. आणि तू बघ ग, आपल्या मुलांच्या शाळेत आपल्या दोघांनंतर एमर्जन्सी नंबर कुणाचा दिलाय?
राधा काकूंचंच दिलंय हो.
मग आज आपली दोन्ही मुलं त्यांच्याकडे छानपैकी राहतात, एका आईप्रमाणे एका माऊलीप्रमाणे त्यांना सांभाळतात. अशी माऊली कुठल्या देवळात मिळेल तुला?
भाऊ, कृपया बस करा आता.
नाही हो राधा काकू, हे अगदी खरंच बोलतात आहे. अहो, साक्षात अष्टभुजा माझ्या घरात वावरते, पण मला ते कळून नाही आलो. तुम्ही आज खऱ्या अर्थाने माझे डोळे उघडले. आज मी राधा काकूंची ओटी भरणार आहे आणि जो केलेला नैवेद्य आहे हा राधा काकू मी तुम्हाला अर्पण करणार आहे आणि घरी प्रसाद घेऊन जायचंय. बसा. अहो
झालं तुझ्या मनासारखं?
हो ना हो. अहो, आपण इतक्या संकटात इतकं कष्ट घेऊन आपण देवीच्या दर्शनाला गेलोही असतो, तिथे मी ओटी भरली असते, पण माझी ओटी खऱ्या अर्थाने देवीपर्यंत पोहोचली असते की नाही माहीत नाही. पण आज राधा काकू बघा, त्या साडीने किती आनंदी झाल्या आणि किती आनंदाने त्या नेसणार आहे. आज मी देवीला जो काही नैवेद्य चढवणार होती तो देवीपर्यंत पोहोचणार होता की नाही मला माहीत नाही, पण आज मी केलेला नैवेद्य राधा काकू मनापासून ग्रहण करणार आहे. खऱ्या अर्थाने मला देवीचा आशीर्वाद मिळाला. खरंच आहे हो.
अगदी बरोबर बोलली आहेस. मनुष्य देवाला शोधण्यासाठी इकडे जा तिकडे जा पळधाव करतो, पण देव हा आपल्या आजूबाजूला असतो.
हम्म.
फक्त तो ओळखता आला पाहिजे आणि ज्या व्यक्तीने तो ओळखला त्याचं आयुष्य सुखी झालं आणि तोच खऱ्या अर्थाने आयुष्य जगला.
खऱ्या अर्थाने हो, खऱ्या अर्थाने जगण्याचा सोहळा आणखीन वेगळा काय आहे? अशा तऱ्हेने इतरांना मदत करणं, इतरांमध्ये देव शोधणं हाच खऱ्या अर्थाने जगण्यातला सोहळा आहे.
शोधिसी मानवा राहुरी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी.
हॅलो अशोक, कुठे आहेस अजून? जवळजवळ सगळेच जमा झाले आहेत.
आलो आलो, पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हा, लवकरच येतोय. काही आणायचंय का अजून?
नाही नाही, काही नको आणू, तू फक्त लवकर ये.
हो, आलोच आलोच.
हा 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 हे बघ, पुढे आहेत ना सर, तुम्ही पुढे आहात ना, पुढे बोलणार ना.
इकडे नाही नाही, ते तिकडेच आहेत. नाही, तिकडूनच बोल. बसा.
सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हो हो.
दरवर्षी ठरल्याप्रमाणे आज आपला रियुनियनचा दिवस. आजची आपली थीम ठरलेलीच आहे.
अरे किसन, यावेळची थीम सगळ्यांना आवडली आहे.
हो, आजच्या ठरलेल्या थीम प्रमाणे आज आपण सर्वजण आपल्या आयुष्यात एक अविस्मरणीय क्षण कथन करणार आहोत. सगळ्यात अगोदर मीच माझं सांगतो.
हो हो.
तुम्हाला माहिती आहे, मला लहानपणी आंबे खूप आवडायचे आणि प्रत्येक वाढदिवसाला मी माझं आंब्याचं झाड लावायचो.
हो हो.
मला प्रमाणे आज आपण सर्वजण आपल्या आयुष्यात एक अविस्मरणीय क्षण कथन करणार आहोत. सगळ्यात अगोदर मीच माझं सांगतो.
हो हो.
तुम्हाला माहिती आहे, मला लहानपणी आंबे खूप आवडायचे आणि प्रत्येक वाढदिवसाला मी माझं आंब्याचं झाड लावायचो.
हो हो.
मला वाटायचं आंब्याचं झाड लावल्यावर आंबे लगेच येतील आणि लगेच खायला मिळेल, पण तसं काही झालंच नाही. पण ठरल्याप्रमाणे दरवर्षी मी वाढदिवसाला आंब्याचे झाड लावत गेलो. गेली चाळीस वर्ष आंब्याची झाडं लावली.
पण आता ही आंब्याची झाडं खूप मोठी झाली आहेत, त्याला आंबेही खूप येतात.
एवढे सगळे आंबे तू एकटाच खातोस का काय?
नाही, मी एकटा खात नाही. आता मी मोठा झालो, माझ्या
त्यातले काही आंबे आम्हाला आणायचे.
नाही, बरोबर, आपण मोठा
आता मी मोठा झालोय, माझ्या आवडी निवडी सर्व बदललेल्या आहेत आता.
मग त्या आंब्याचा बिझनेस करतोस की काय? तुझा काय भरोसा नाही बाबा.
हो होय, बिझनेसच करतोय, पण माझ्यासाठी नाही.
मग कोणासाठी? आम्हाला तर एक पेटी पण दिली ग बाई.
सांगतो सांगतो थांब. आमच्या गावात खूप वयोवृद्ध लोक आहेत. त्यांची मुलं उदरनिर्वाहासाठी शहरामध्ये गेलेली आहेत.
जरा राहू दे ना.
त्यांची मुलं उदरनिर्वाहासाठी शहरात गेली आहेत. त्यांच्याकडे ते लक्ष सुद्धा देत नाही. त्यांचे खूप आभार होतात. मग मी ठरवलं, हे आंब्याच्या उत्पादनापासून मिळणारा जो नफा आहे त्या नफा या वयोवृद्धासाठी काही करायचं, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवायच्या. आणि या करण्यासाठी मी त्यांची मदत सुद्धा घेतो. ते माझ्यापासून आंबे बनव आंब्यापासून लोणची बनवतात, आंब्याचे मुरांबे बनवतात, आं आंबावडी बनवतात. त्यातून खूप उत्पन्न मला मिळतं आणि त्यातून त्यांचा वेळही जातो आणि त्यांना आनंदही सुद्धा मिळतो. खरं सांगू का तुम्हाला, मी आंबा खाऊन मला जेवढा आनंद मिळायचा त्यापेक्षा कितीतरी आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून मला येतो.
अरे वा किसन, तुझा अनुभव ऐकून मला सुद्धा माझा एक आनंद आनंदाचा क्षण असा शेअर करावा असा वाटतो तुमच्याबरोबर. मी माझ्या फावल्या वेळांमध्ये पालीला आदिवासी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला जाते, त्यांना शालेय वस्तूंचं वाटप करते. आणि विद्यार्थ्यांना नुसतं शिकवतच नाही तर तिकडचे पालक जे अज्ञानी आहेत, शिक्षणाचा अभाव आहे, त्यामुळे दहावी नंतर पुढच्या शिक्षणाच्या वाटा काय आहेत हे पालकांना सुद्धा माहीत नसतं. अशा पालकांना सुद्धा मी मार्गदर्शन करते. आणि माझं हे कार्य पाहून त्या शाळेने गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीला मला ध्वजारोहणासाठी बोलावलं होतं आणि ध्वजारोहणाचा मान मला दिला. माझ्यासाठी खरंच खूप मोठा आनंदाचा क्षण होता.
दर्शना, अगं आपण शाळेत असताना आपल्या प्रत्येकाला वाटायचं की ध्वजारोहणाचा मान मिळावा. खऱ्या अर्थाने तुझ्या निस्वार्थी समाजसेवेचं ध्वजारोहणाचं ध्वजारोहण करणं हे तुला मिळालेलं पदक आहे.
अगदी अगदी अगदी.
खरंच आहे. We all are proud of you dear.
हो. दर्शनासारखा माझा पण एक अनुभव आहे. कोरोनाच्या काळात माझ्या वडिलांना देवाज्ञा झाली. माझ्या वडिलांना नेहमी वाटायचे गावातल्या मुलींनी माझ्यासारखं शिक्षण घ्यावं, आपली प्रगती साध्य करावी, आपली घराची आणि आपल्या गावाचा विकास करावा. पण मुलांच्या शिक्षणाचा खर्च करणारे पालक मुलींच्या शिक्षणाचा खर्च करायला तयार नव्हते. मुली शाळेतून तर पुस्तकं देतात, पण मुलींना लागणारा योग्य पोशाख, त्यांची दप्तरं आणि त्यांचं मासिक वैद्यकीय काही ज्या गरजा आहेत त्याचा खर्च हा पालकांना परवडण्यासारखा नव्हता. त्यामुळे या शाळेत मुलींची संख्या कमी होती. माझ्या वडिलांना ही गोष्ट ख या गोष्टीची फार खंत वाटायची. ते त्यांच्या परीने त्यांना मदत करायचे. ही गोष्ट ते मला सांगायचे. वडील गेल्यानंतर मात्र मी ठरवलं, आपल्या हातून जेवढी का होईना काही का प्रमाणात आपण त्या मुलींच्या गरजा पूर्ण करायच्या. कोरोनाचा काळ संपताच नवीन शैक्षणिक वर्षात मी गावात गावात आलेल्या सगळ्या मुलींच्या पोशाखाच्या पोशाखाची पोशाखासाठी बाबांच्या बाबांच्या प्रित्यर्थ देणगी देण्याची सुरुवात केली.
ठीक आहे.
आज त्या मुली शाळेत शिक्षण घेत आहेत. त्यांना पाहून माझ्या वडिलांना खूप भरून येत असेल आणि माझे वडील त्यांना भरपूर आशीर्वाद देतात. खरंच हे कार्य करताना मला देखील खूप भरून येतं.
वीणा, हे तुझं कार्य नाहीये, तर हा तुझा समाजसेवेचा वसा आहे आणि ही समाजसेवेचा वसा तुला तुझ्या बाबांकडून मिळाला आहे आणि हा वसा तू सतत चालू ठेव, जेणेकरून तुझ्यासारखा त्या शाळा गावातील सर्व मुली शिक्षण घेऊन सक्षम होतील आणि हीच तुझ्या बाबांसाठी खरी श्रद्धांजली असेल.
छान छान छान.
तू तुझ्या बाबांची खरी परी आहेस.
हो. की
गणेशा, ते तुझं तर मजा आहे बाबा. तुला तर काय, तुझ्या द- दसी उंगल्या घी में है.
हो.
हम्म, बडे बाप का बेटा.
तो तर हाय सोसायटीतला, त्याचं विश्व तर वेगळंच आहे.
हम्म.
असं नाहीये मित्रांनो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हां.
हो का?
तो जे समाज कार्य करतोय ना ते आपल्यालाही शक्य नाहीये.
अरे बापरे.
अरे, कोरोनाच्या कालावधीमध्ये रुग्णांना रुग्णवाहिका उपलब्ध करून देणे, त्यांना औषधं उपलब्ध करून देणे, त्या ठिकाणी गरिबांची सेवा करणे, गरिबांसाठी अत्यावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे, ही सर्व कामं त्याने केलेली आहेत आणि ती अजूनही अविरतपणे तो ते करत आहे.
हा. अरे वा, माहितीच नव्हतं आपल्याला.
खरं सांगू मित्रांनो, सुख दुःख हे गरीब श्रीमंत पाहत नाही आणि हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. कारण करोनाचा काळ जसा अशोकने सांगितलं खरंच विचित्र होता. तर प्रत्येक जण हा एकमेकांपासून घाबरत होता, कोणी कोणाला जवळ करत नव्हतं, रक्ताची नाती सुद्धा जवळ नव्हती. आणि अशा वेळेला मात्र काही लोक निस्वार्थीपणाने समाजसेवा करत होते. अशा लोकांची कामं बघून मलाही वाटलं की मीही यांच्याबरोबर कार्य करावं. आणि खरं सांगू, जेव्हा मी त्यांच्यावर कार्य करायला लागलो तेव्हा मला कळालं, मानवसेवा हीच ईश्वर सेवा. अरे आपण या समाजात राहतो, या समाजाला आपल्याला काही देणं लागतं, या विचाराने जेव्हा मी प्रेरित होऊन काम करायला लागलो तेव्हा मित्रांनो मग कळालं, पैशाने मी श्रीमंत आहे की नाही माहीत नाही, पण मनाने नक्की मला मोठी श्रीमंती मिळाली. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की जितकं शक्य असेल आणि जेवढं शक्य असेल तुम्ही मानवाची सेवा करा.
गणेशा, खरेच तुझ्या कार्याला सलाम. आज तीनच्याच माध्यमातून का होईना पण वीणा, दर्शना, किसन, गणेशा यांनी जो समाजसेवेचा वसा उचललेला आहे आणि त्यामुळे त्यांना जो काही निखळ आनंद मिळालेला आहे, खऱ्या अर्थाने तो जगण्याचा सोहळा ठरलेला आहे. आपण सगळे, आपल्याला हा जो समाज कार्याचा वसा मिळालेला आहे, आपण सगळे I S चे विद्यार्थी आहोत आणि त्यामुळे त्या शाळेने आपल्यावर हे केलेले संस्कार आहेत. तो हो जय जय.
मिनटं मिनटं बघ.